नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. मला वसईतील एका अग्रगण्य बँकेची जाहिरात करायची संधी मिळाली. ही जाहिरात तुम्ही पुढे पाहालच आणि ही संधी मला दिली ती बॉलिवूडच्या एका प्रथितयश दिग्दर्शकाने, ज्यांचं नाव आहे सेविन तुस्कानो. सो सेविन आणि तुमच्या टीमला खूप खूप धन्यवाद. मंडळी, ही जाहिरात तुम्हाला कशी वाटली आणि माझा प्रयत्न कसा वाटला ते नक्की कळवा.
अरे सुनीलदा, तुझा अकाउंट अजून बीसीसीबी मध्ये आहे?
का रे, काय झालं?
नाही म्हणजे एवढ्या इंटरनॅशनल बँक असताना तू आपल्या बँकेत?
बरोबर बोललास, आपली बँक. नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, तुम्हाला देखील हा प्रश्न पडत असेल की बीसीसीबी का? मी तर म्हणेन बीसीसीबी का नाही? Digital banking, N R I services, attractive interest rates, zero processing fees अशा अनेक सुविधा आहेत.
माझ्या बँकेत माझ्याकडे पर्सनल रिलेशनशिप ऑफिसर आहे.
अरे, आपले सगळे एम्प्लॉईज आपले पर्सनल रिलेशनशिप मॅनेजर आहेत, आपली माणसं आहेत.
बरोबर आहे.
एकशे सात वर्षांची उज्ज्वल परंपरा असलेली आपली हक्काची बँक असताना इतर कुठे जायची मला कधी गरजच वाटली नाही. बरोबर ना मंडळी?
With B C C B's digital services, your bank is now on your fingertips.
माझ्या हक्काची विश्वासाची बसीन Catholic Cooperative Bank.